नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं एक अतिशय महत्त्वाचं शेड्यूल आपल्या सगळ्यांसाठी रिलीज झालेलं आहे. नोटीस नंबर बारा. या नोटीस नंबर बाराच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये B M S, B H M S आणि बी यू एम एस यांचे जे काय दोन राऊंड होणार आहेत, कॅप राऊंड टू आणि कॅप राऊंड थ्री, या संदर्भाने एक टेंटेटिव्ह शेड्यूल हे सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर आता उपलब्ध झालेलं आहे. नेमकं हे शेड्यूल काय आहे थोडक्यात आपण या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेबल नंबर वनमध्ये सुरुवातीला दिलं आहे की prescribe last last date to cancel C A P round one seat without forfeiture of registration fee. आता याचा अर्थ काय नेमका तो थो- थोडंसं समजून घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल, परंतु त्यांना ते कॉलेज जर सोडायचं असेल, सगळ्यांना सोडणं कंपल्सरी नाही किंवा तुम्ही सोडावं असं आमचं सांगणं नाही, परंतु जर तुम्हाला हे कॉलेज सोडायचं असेल कुठल्याही कारणास्तव, तर ते परत नवीन रजिस्ट्रेशन करायची गरज पण पडणार नाही, परंतु त्यासाठी ते तुम्हाला सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस पूर्वी रिझाईन करावं लागेल. परंतु महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना सांगतो, हे नोटीसमध्ये जसं दिलं आहे तसं त्याला राहू द्या. ज्यांनी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे कुणीही सीट सोडू नका कोणत्याच परिस्थितीत. तुम्हाला ते सीट मिळालेलं सीट, हातात घेतलेलं सीट हातात ठेवून पुढच्या राऊंडसाठी परत चॉईस फिलिंग करता येते आणि परत पुढच्या दुसऱ्या राऊंडला, तिसऱ्या राऊंडला अपग्रेड करता येतं. त्यामुळं हातात मिळालेलं सीट रिझाईन करण्याचं कुठलंही कारण नाही. शेड्यूलमध्ये जरी असेल तरी त्याचा तुमच्याशी काही संबंध नाही असं मी तुम्हाला आवर्जून सांगेल. कुणीही घेतलेलं सीट सोडू नका. आता पुढे दुसऱ्या राऊंडमध्ये साधारण किती सीट्स राहतील या संदर्भाचं सीट मॅट्रिक्स हे एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसला उपलब्ध होईल. म्हणजे आज चोवीस तारीख आहे, अजून साधारण पाच सहा दिवसांनी. त्यानंतर ऑनलाईन चॉईस फिलिंग जी आहे ती तीस तारखेपासून दोन तारखेपर्यंत आहे. आता आपल्याला माहिती आहे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ही M B B S B D एसच्या दुसऱ्या कॅप राऊंडच्या संदर्भाने चॉईस फिलिंगचे आपले दिवस आहेत आणि त्यानंतर ते संपले की लगेचच बी एम एससाठी तीस तारीख, एक तारीख आणि दोन तारीख हे पुढचे सलग तीन दिवस आहेत. आता या विद्यार्थी ज्या विद्यार्थी या राऊंडमध्ये अप्लाय करतील अशा मुलांची सिलेक्शन लिस्ट ही चार ऑक्टोबरला पब्लिश होईल. बरं, याला जोडून पंधरा टक्के ए I Q कोट्याचं सुद्धा शेड्यूल आहे. ते काय आहे नेमकं ते पण तुम्हाला मी सांगतो, कारण हे सोबत सोबत आहे. जर पंधरा टक्क्यामध्ये काही मुलांनी दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस आणि बावन्न हजार रुपये पन्नास हजार रुपये सिक्युरिटी फीस भरून जर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर त्याचं सीट मॅट्रिक्स पण एकोणतीस तारखेला येणार आहे. त्यासाठी नव्यानं रजिस्ट्रेशन ज्यांनी यापूर्वी केलेलं नाही आहे त्यांना परत रजिस्ट्रेशन करता येणार आहे. त्याची डेट एकोणतीस तारखेपासून एक तारखेपर्यंत आहे.
यानंतर आपल्याला चॉईस फिलिंगसाठी दोन तारखेपासून चार तारखेपर्यंत वेळ आहे, दुपारी साडेबारापर्यंत, आणि त्याचाही राऊंड चार तारखेलाच लागणार आहे. आता हे का सांगितलं मी परत तुम्हाला, जेव्हा महाराष्ट्र राज्याच्या एटी फाय पर्सेंट कोट्याच्या दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये जे जेव्हा एखाद्याला ॲडमिशन मिळेल आणि तो जर इकडं पण अप्लाय करत असेल तर त्याला ठरवायला सोपं होईल की आपण नेमकं जायचं कुणीकडे. म्हणजे जर पंच्याऐंशी टक्क्यात पण मिळालं, पंधरा टक्क्यात पण मिळालं, पंच्याऐंशी टक्क्यात साधं कॉलेज मिळालं, पंधरा टक्क्यात चांगलं कॉलेज मिळालं, तर त्याला ठरवायला स्कोप आहे की त्यांनी कोणतं कॉलेज घ्यावं. ठीक आहे, तर हा एक दोन्ही राऊंड पॅरलल असणार आहे, त्यामुळे आवर्जून हा याचा उल्लेख मी या ठिकाणी केला. आता त्यानंतर चार तारखेला सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर एटी फाय पर्सेंट कोट्याची रिपोर्टिंगसाठी पाच ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबरच्या दरम्यान वेळ आहे, म्हणजे बऱ्यापैकी वेळ दिला आहे, पाच दिवस दिले जवळजवळ. आणि या ठिकाणी सुद्धा परत एकदा रिझाईन करायचं आहे तर तेरा दहापर्यंत वेळ दिलेली आहे. का देत आहेत माहीत नाही, परंतु नॉर्मली जे पण ॲडमिशन घेतं तर ते ॲडमिशन घेण्यासाठीच घेतं, उगीचच घ्यायचं पुन्हा कॅन्सल करायचं, एवढा टाईमपास करायला कुणालाही वेळ नाही. आणि उलट पालकांना तर ॲडमिशन घ्यायचं आहे, विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यामुळे रेजिग रेजिग्नेशनचा फारसा काही विषय याच्यामध्ये येत नाही. आता सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे टेबल नंबर टू. या टेबल नंबर टूमध्ये कॅप राऊंड तीनचं शेड्यूल दिलेलं आहे. तर या कॅप राऊंड तीनच्या शेड्यूल पूर्वी पूर्वी तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो. या मॅनेजमेंट कोट्यामध्ये फाय टाईम फीस जी मागितल्या गेली किंवा कॅटेगरीच्या मुलांना कॉलेजमध्ये गेल्यावर फुल फीस मागितल्या गेली, काही ठिकाणी कॅशची मागणी झाली, काही ठिकाणी डिपॉझिटची मागणी झाली. या संदर्भामध्ये ऑलरेडी कोर्ट केस झालेली आहे, मोस्ट प्रॉब्ली ती उद्या बोर्डावर येणार आहे. त्यामुळं जरी हे टेंटेटिव्ह शेड्यूल असलं तर कोर्टाच्या जर गाईडलाईन आल्या तर याच्यामध्ये बदल होऊ शकतो, याची आपण सर्व पालकांनी अगोदरच नोंद घ्यावी. आणि आता वळूया आपण तिसऱ्या राऊंड, तिसरं जे कॅप राऊंड आहे त्याच्या शेड्यूलकडे. आता जेव्हा तुमचं दुसरा राऊंड तेरा ऑक्टोबरला, तसं तर नऊ ऑक्टोबरलाच कंप्लीट झालं, त्यानंतर ज्या मुलांनी कळत न कळत अनावधानानं महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेऊ शकले नाही किंवा ते रजिस्ट्रेशन करू शकले नाही, अशा मुलांसाठी B M S, B H M S, B M S किंवा ग्रुप सीच्या संदर्भाने B P T S, B P and O, B S L P या संदर्भाने रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होणार आहे. ती कधी होणार आहे? त्याची डेट आहे पंधरा ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर. आता आपल्याकडे असे एक दोन विद्यार्थी ऑलरेडी रजिस्टर्ड झाले की ज्यांचं रजिस्ट्रेशन मिस झालेलं आहे, जे ज्यांना ते माहीतच झालं नाही. तर या दरम्यानच्या काळात पंधरा ते अठरा ऑक्टोबरच्या दरम्यान हे रजिस्ट्रेशन होतील. यानंतर पहिले जे रजिस्टर्ड मुलं आहे ऑलरेडी ते प्लस नव्यानं रजिस्टर्ड होणारे मुलं यांची कंबाईन मेरिट लिस्ट ही एकोणावीस ऑक्टोबरला येईल आणि या मुलांची चॉईस फिलिंग तिसऱ्या राऊंडसाठी वीस ऑक्टोबर ते बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे तीन राऊंड बी एम एसचे हे बावीस ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होतील चॉईस फिलिंगच्या संदर्भानं आणि तेवीस तारखेला लिस्ट लागेल. चोवीस ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबरच्या दरम्यान संबंधित कॉलेजला जाऊन रितसर फीज भरून ॲडमिशन घेण्यासाठीची वेळ आहे. सो अशा पद्धतीनं एकूण तीन राऊंडचं शेड्यूल जे आहे ते आपल्यासमोर आहे. पहिला राऊंड ऑलरेडी झालेला आहे, पुढचे दोन राऊंड या ठिकाणी आपल्याला आता उपलब्ध झालेले आहेत. आता याच्यात कोण किती इलिजिबल, कोण कोण पुढे पुढे जाऊ शकतं, तर खूप सोपा विषय आहे. तुम्ही ॲडमिशन घेतलं आहे तर तुम्हाला थर्ड राऊंडपर्यंत अपग्रेड करता येईल आणि रिटेन्शन फॉर्म भरला तरच फक्त अडचण होऊ शकते, बाकी फारशा काही अडचणी नाही आहेत. तरीही आत्ता मला भोपाळला निघायचं आहे, त्यामुळं डिटेल या रूल्सच्या संदर्भामध्ये मी परवाच्या दिवशी परत एकदा डिटेल व्हिडिओ बनवेल. तुर्तास महाराष्ट्राच्या बी एम एसच्या कॅप राऊंड टू, कॅप राऊंड थ्रीच्या संदर्भानं शेड्यूल आलेला आहे. आपण सगळ्यांनी या शेड्यूलची एक प्रत आपल्याकडे उपलब्ध करून घ्यावी आणि जेणेकरून या शेड्यूलनुसार मग आपल्याला पुढे जाता येईल. तुर्तास या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. Thank you.